आता बघा आंघोळ्या झाल्या. आता सकाळच्या जेवणाला भाजी कशाची बनवावं म्हणजे मला लई टेन्शन आलं. पण आता आपल्या शेतात काय मोहरीची गावरान भाजी आहे शेतातली. तुम्हाला आज मोहरीची भाजी करून दाखवते. भाजी मोहरीची कशी करायची आणि कसं नाही. आता मी भाजी आणते मोहरीची आणि तुम्हाला दाखवते मोहरीची भाजी करून, गावरान मोहरीची. आपल्या शेतात आहे भाजी. हो का, आता मी शेतात आले. आता भाजी घेते मोहरीची. हो का, हो काय गावरान मोहरीची भाजी. तुम्हाला आज गावरान मोहरीची भाजी कसं बनवायची दाखवतो करून. तेव्हा थांबा जरा, कशी बनवायची. हो का, भाजी एवढी आणली खालून जाऊन. आता आता ही भाजी गावरान मोहरीची भाजी आहे. ते सरकारी मोहरीची भाजी करायचं नाही बरं का. गावरान मोहरी बारीक राहावं आणि त्याची भाजी करावं, खायला एक नंबर भाजी लागते आहे. आता आपण ही भाजीच करूया जेवायला. असं करून घ्या असं बारीक. आता भाजी ही कापून झाली. आता का करायचं, असं कढईत टाकून घ्यायचं भाजी, असं असं कढईत टाकून घ्यायचं. आता बघा मी शेतातल्या भाज्या, मी भाजी बाजारची कधीच विकत आणत नाही. मी सगळी मेथीची भाजी, शेपाची भाजी, पालकची भाजी, सगळी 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 जे बी भाजीपाला आहे सगळ्या माझ्या शेतातला भाजीपाला आहे. मी शेतातलाच भाजीपाला सगळं आणून खाते बघा. असं फक्त खालीवरी करून घ्यायचं. खालीवरी करून घेऊन थोड्या पाण्यात टाकून धुवून घ्यायचं. ताटान जरी पिलू झाकायला वरी जमाय ताटांचं जरा. पिळायची दाव झाली भाजी, भाजी शिजून झाली. पण आता पिळून घेऊया. असं पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं, असं करून पिळून घ्यायचं. भाजी झाली हो का. असं चांगली पिळून घ्यायचं भाजी.
आता पिळून घेतले, असं करून फोडायचं भाजीला, ह्या असं फोडायचं. असं फोडलं का नाही, असं नावाना भाजी फुटते सगळी. आता ह्याच्यात आपण काय टाकायचं, एवढी चटणी आणि ही मिरचू आहे, थोडं मिरचू टाकायचं, हिरवं मिरचू. ही फोडणीसाठी मी कांदा कापला एवढा. असं करायचं. असं असं भूक लागल्या टायमाला शेतात जायचं, भाजी आणायचं, लगेच तव्यात खालीवरी करायचं आणि लगेच खायचं. किती तर भाजी चव लागते मोहरीची भाजी, पण ती मोठी मोहरीची सरकारी बरं चव लागत नाही बरं का, गावरान मोहरीची चव लागते भाजी. आपण थोडं तेल टाकून घेऊ. कांदा थोडा लाल लाल होऊ द्यायचा. आता थोडा कांदा लाल झाला का मग भाजी टाकून घ्यायचं. कांदा हे असं लाल भाजायचं, लाल कांदा भाजतो तर भाजी टाकायचं आपण. आता भाजी टाकू मध्ये. आपल्या शरीराला चांगलं भाजीपाला खाणं चांगलं असतंय. भाजीपाला जास्त खात जावा, भाजीपाला जास्त खायचं, शरीर चांगलं असतं, चांगलं अंगात आपल्या रक्त चांगलं राहतंय. झाली भाजी, एक नंबर भाजी झाली.
हे बित्ती. इकडे ये रे.
इथे बसला, इथे उठला रे, इथे
इकडे. इथे ये.
बस इथं. उघड बस इथं.
नको नको.
इथं ताट राहतंय.
बघा किती चवीला भाजी छान झाली बघा.
त्याला वाढ जरा.
हो का,
हा हा भाजी.
मला खात नाही, खात नाही मला.
किती तर छान आहे भाजी ही बघा, नाही का?
छान छान.
हम्म.
खात.